काय करते बाई?
कापायला.
कापायली? काय कापायली? हां चल पटपट काप, पटपट कामा करायचा. हां असं काप लवकर. ए दादा पाणी घेऊन ये रे ईश्वरीला, ती काम करायली बघ कसं. हां चांगलं काम कर बाई, हात कापाला.
नाही.
हां हे एवढं कापायचं आहे तुला.
लांब घेतलं.
हां सगळं.
नको पिल्लू.
लाईक करा, फॉलो करा म्हण.
लाईक करा, फॉलो करा.
वरी बघ, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा म्हण.
फॉलो करा, हे करा.
हां
बांध कापू लागायली आम्हाला.
आम्हाला भान करायला गेलो.
बांध कापू लागायला या म्हणा,
म्हणून लागायला कापूया.
कापू या.
कापायला.
हां
आतापासून काम करू नये.
ए दादा तू काय कामाचा नाही. हां पटापटा कामा करा. हां ए काय पिती ग? पाणी पिती?
नाही दारू.
<laughs> दारू पिती काय?
हो ना.
नाही लागू कापाते.
<laughs> दारू पिती कशी पियाली? हां हसायला काय झालं? पी, पडशील फुलटू होऊन, सुधारणार नाही घरी जायचं.
कापायचं.
मम्मी काय करायली बाई?
दारू.
मग दारू पिली.
दारू पिती? लई येडी आहे की नाही? आणि तू हुशार आहे का?
आण रे बाळा,
उठ ना उठ, कामा कर.
आण.
बाई जोडतो घे.
ए आरुष
काय?
पटपट कामा कर.
चला चला, ए आण, आण रे बाळा.
आण रे, मम्मीचं डोकं सर्कल आहे आता. घे लवकर पटपट काप चल. हां मै मुंडी काप ना.
कापायचं बाई.
ए शिव
काय?
काय करते ग?
कापायचे.
कापती? मग पटापट काप ना. हां
काय?
गवत काप पट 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 लगे. हां झालं पाहिजे आज. हा आज होईल का?
हा.
होते ना आज? हां हे अख्खं कापायचं पाहिजे एवढा. हां
बाई होत आज, मग आम्ही जावा का घरी?
आम्ही जाऊ घरी? करते कामा तू? हां,
आम्ही सकाळी येतो.
सकाळी येते. हां.
दादा बी
ए दादा, तू येतो का सकाळी?
ना.
नाही येत?
तुमच्या सोबत येते.
हां, आमच्यासोबत येते सकाळी. तुला रोज किती द्यायचा बाई?
छुटीला.
हं?
छुटीला.
पैसे किती द्यायचे तुला?
ओड्या.
तुला पैसे किती द्यायचे सांग की.
ओड्या.
हां,
तोडे.
पैसे किती द्यायचे ग?
दोन.
दोन. बर बर. गंमत खायला ना?
त्यांना येतच नाही दोन रुपयानं.
हां हां
दोन रुपयानं काहीच नाही येत.
हां
गावात आहे ना आता.
हां.
काहीच नाही येत त्यांना.